सर्वांना नमस्कार. मी गव्हाणचा आवाज गायक निवेदक समालोचक RAJKIRAN KOLI आपलं सर्वांचं आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय.
तर या पूर्ण ब्लॉग मध्ये तुम्हाला यशवंतचा एक जल्लोष धमाका पाहायला मिळणार आहे.
अभी तमाशा देखो, अपना पिक्चर बाकी है अभी.
हा.
बर्फाचा नाही, ताजा है तो. तो क्या हुआ भैया? गाड़ी वाला लबबी कचरा निकाल, ए गाड़ी वाला लबबी कचरा निकाल.
तर सर्वांना नमस्कार, जय शिवराय आणि जय एकविराय. तर आज बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा आपण अ, जोडलोय आवाज कलाकारांच्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजचा दिवस विशेष खास आहे, कारण आपण आज आईच्या भेटीला एकविराला चाललोय कारल्याला. तर निश्चितच अ, आता आपण जाऊया आणि अ, संपूर्ण प्रवास तुम्हाला दाखवेन. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला आता आमचे सर्व फगवाले दाखवतोय. मंडळी इथं बसली बघा. हाय वर हाय एव्हरीबडी, सगळे फगवाले. यशवंत कोळी हाय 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 हाय. यशवंत पण आहे, पनवेलची बाय. तर आम्ही चाललो आता एकविराला. हे पुढे कोण बसले? थांब, चाल दाखवते, चाल दाखवते.
बॅग देतच काय?
येस, मी मागेच येईन. तर आपल्याला पाठी बसायला आवडतं मित्रांनो, कारण आपल्याला माहित आहे. तर अं,
टोल ना टोल टोल कमी पडेल हो, म्हणून बोलतो.
हे बघा आमचे राजेश कोहली इथे आहे.
हा, टोल कमी पडेल.
राजेश कोहली हाय. हो राजेश कोहली, हो दादा नमस्कार.
लागल. हा, नमस्कार.
चला आता जाऊया आपण एकविराला. बोला एकविरा माते की
जय.
चांगला. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय कुठं ते तुम्हाला पास. यशवंत, आपण कुठे चाललोय?
कारल्याला.
कारलेला. कुठे कारलेला? कशाला?
अं, आम्ही मजा करायला दरवर्षी जातो कारल्याला, आईच्या भेटीला.
आईच्या भेटीला बोल.
हा, तर रश्मित कुठे चाललो? एक रे दोन लाभ मजा करायची नाही लई.
एकविरीला. एकविरा माता की, एकविरा माता की.
आये
आयलो एकविरा माता की,
आये.
एकविरा माता की, एकविरा माता की. आये आये.
आज आम्ही आईच्या भेटीला आलोय.
हम्म.
यशवंत कोळी आमच्या सोबत आहे आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला यशवंत कोहलीवरती आहे, डेडिकेटेड आहे. त्यामुळे एन्जॉय आम्ही फुल करणार. आमच्या मंडळाचे अध्यक्ष जाऊ आणि परशामध्ये खाऊ अशा मंडळाचे अध्यक्ष जाऊ तर परशामध्येच जाऊ आणि चिमोरे आणू, निवठे आणू, माकले आणू, काय असं बरोबर ना?
सर्व आम्ही एकवीसासाठी आम्ही सर्व आणतो आम्ही. मच्छी पण आम्ही चांगली बनवतो.
तर आता मी चाललो आईच्या भेटीला.
चला.
आज शनिवारी संध्याकाळी आलो आणि आता पाच वाजता पोहोचल्यानंतर लगेच पहिला आईच्या भेटीला, बाकी सगळं नंतर, पहिला आईची भेट, आईचं दर्शन घेऊ आणि नंतर मग परत येऊ. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.
अशा प्रकारे आम्ही गडावरती चढण्यासाठी सुरुवात केली. आईच्या डोंगरावरचा तो भगवा ध्वज पाहिल्यानंतर आम्हाला मनामध्ये प्रसन्नता येते आणि त्या आईच्या दर्शनाची मात्र उत्सुकता अजून वाढते. आगरी कोल्यांची ही कुलस्वामिनी म्हणजे आई एकविरा. पहिल्यांदा आम्ही पायथा मंदिराच्या मंदिरात आलो आणि तिथे दर्शन घेतलं आईचं. मंदिर नव्याने खूप सुंदर बनवलं आहे आणि अतिशय प्रसन्न अशा वातावरणामध्ये संध्याकाळच्या आम्ही आईचं दर्शन घेतलं आणि गडावरती चढण्यासाठी सज्ज झालो. आईच्या गडावरती चढण्याचा पायरी मार्ग सध्या बंद आहे, कारण पायऱ्यांचं काम चालू आहे. तर विशेष विनंती असेल, कृपया करून लक्ष ठेवा आणि आपल्याला वाहनांच्या मार्गाने जावं लागतं याची नोंद घ्या. जाऊया आईच्या डोंगरावर.
हो,
पायरी मार्ग बंद असल्यामुळे आपण पाहू शकता काम चालू आहे पायऱ्यांचं व्यवस्थितरित्या. आम्ही दुसऱ्या मार्गाने जाण्याचं ठरवलं. बाजूने पायवाट होती, परंतु डोंगर दऱ्यातून जसं आपण जातो तशी एकत्रित व्यवस्था होती, परंतु मजा आली ह्या रस्त्याने जातानाही. सर्वांना विनंती असेल की आपण वाहनांच्या मार्गाने जा. रस्त्यात सुंदरसं मुंग्यांचं वारुळ दिसलं आणि मला त्याचं व्हिडिओग्राफी करण्याचा मोह आवरला नाही.
तर मुख्य पायरी मार्ग बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रमुख पायरीच्या मंदिरावरचं पायथा मंदिरात दर्शन घेतलं आणि जंगल दर्शन मार्गे खुशकीच्या मार्गाने वरती आलो.
जंगल दर्शन
तर जे भाविक आता एकविराला येतं त्यांना सांगू इच्छितो की मुख्य पायरी मार्ग बंद आहे, डायरेक्ट आपल्याला पाच पायरीच्या वाहनांच्या मार्गाने यावं लागतं. त्याची सर्वांनी नोंद घ्या अशी विनंती असेल.
बघा, या मावशीनी सगळ्यांसाठी पंख्याची व्यवस्था केली आणि माणूस दमवल्यानंतर माणसाला किती बरं वाटतं बघा. येस, असं माणसाची माणुसकी पाहिजे. बघा, तुम्हाला पंख्यावर बरोबर बरं वाटलं का सगळ्यांना?
एक नंबर.
आमच्या फुगवल्यांचा दरवर्षीचा मोठा हार, पाच नारळांची तळी घेऊन आम्ही सर्वजण आईच्या भेटीसाठी आता मात्र आतुर झालो होतो. मंदिराच्या जवळ आलो आणि आईच्या नावाचा जय जयकार केला.
सॉरी पुढं हा सांगते त्याला, आधी मी शूटिंग करतो.
आये एकवीरा आहे की मीच्या त्या देवी
एक हा
आला कोंबड्याच देऊनी एकवीरा माझी भरीन ओटी भरणार लानी.
नाही ते पा- ते बोल आहे तुझ्या पायऱ्या
एकवीरा माझी भरीन आहे तुझ्या पायऱ्या पायऱ्या चरीना
पाय
पायऱ्या चरी म्हण पाठंबार नाही राजा.
आईचं मंदिर आणि इथला परिसर म्हणजे जणू की स्वर्गच. वर्षातून कितीही वेळा यावं आणि ह्या परिसरामध्ये नाचावं, आनंद घ्यावा. आणि अशा आनंदामध्येच आमच्यासोबत यशवंत आहे म्हटल्यानंतर काय, त्याने आम्हाला अक्षरशः हसून हसून पागल केलं.
बर्फाचा नाही ताजा आहे तो.
खाली आलो आणि आता मात्र संध्याकाळच्या जेवणाची म्हणजे पार्टीची सुरुवात झाली. एका बाजूला वालाच्या शेंगा उकडायला ठेवल्या, त्याच्यामध्ये मस्त हळद मीठ लावलं आणि शेंगांना मात्र उकळ आला.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतून वाचवलं. यशवंत गाणं बोल, चल पटकन एक. गाडीवाला या घरचे वाला गाणं बोला यशवंत.
गाडीवाला आला बाबी कचरा निकाल, ए गाडीवाला आला कचरा निकाल, देख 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 उना पे तो क्या हुआ भैया, गाड़ी वाला आला बाबी कचरा निकाल, गाड़ी वाला आला बाबी कचरा निकाल.
तर या पूर्ण ब्लॉग मध्ये तुम्हाला यशवंतचा एक जल्लोष धमाका पाहायला मिळणार आहे.
अभी तमाशा देखो, अपना पिक्चर बाकी है, अभी जल्लोष बाकी है.
हा
अभी कांदा, अभी चिकन को कांदा काटता है और चिकन हो गया ना तो जल्द देखने पड़ेगा तुमको.
हा
एक यूरो में आए.
एकीकडे महेशने चिकन लॉलीपॉप जे की आम्ही सोबतच मॅरिनेट करून नेलं होतं, दुसरीकडे शेंगा आत्ता मात्र तयार झाल्या, तर तिसरीकडे अलंकार कोळी जे की आमचे स्पेशल तंदूर स्पेशल शेफ अक्षय आणि अलंकार यांनी मात्र तंदूरची सुरुवात केली. कांदा परतलाय, मारला बघा आपण चिकन त्याच्यामध्ये टाकलं. आता विशेष बाब म्हणजे तुम्हाला सुरुवातीला पूर्णपणे कांदावरती हे चिकन वाफे फक्त वाफेवरती मारून घ्यायचं असतं. बघा दुसऱ्या बाजूला तंदूरची तयारी झाली. प्रभंजन कोळी, अलंकार कोळी, अक्षय कोळी, मजा आली एकत्रित, खूप अशी मजा आली. रात्री उशिरापर्यंत धमाल केली आणि मात्र झोपून गेलो.
तर मित्रांनो नमस्कार. आता रात्रभर आम्ही एन्जॉय केल्यानंतर सकाळ झाली आणि बघा आमचा राजेश कोळी स्वतः लवकर उठून पाण्याची तयारी केली आणि इतरांसाठी पण पाण्याची व्यवस्था केली, गरम पाण्याची. तर खरं तर हीच खरी मजा असते मित्रमंडळीसोबत येण्याची, की स्वतःसाठी तर करायचं पण मित्रांसाठी पण करत राहायचं, हीच खरी मजा असते.
आंघोळ केली आणि सर्वात पहिला आईच्या दर्शनासाठी पायथा मंदिरात गेलो. आईचं ते सजवलेलं रूप, मोहक रूप पाहून अक्षरशः हे रूप आपल्या नयनांमध्ये साठवून ठेवावं अशी इच्छा झाली. दुसरा दिवस आणि मंदिरातून आल्यानंतर सर्वात पहिला गेलो मटन शॉपवरती मटण आणायला. आम्ही इनमिन फक्त लहान मुलं पकडून चौदा माणसं होतो.
एक कांदा कापणारा मी फॉरेनशी आणलाय. हो साहेब, तुम्ही कुठून आलो?
फॉरेनशी आलो ना कारल्याला आम्ही.
कारल्याला कधी आलो आणि रात्री काय केलो?
फॉरेनशी आलो ना, कालच आलो ना. रात्री धूम मजा, फुल मजा, फुल मजा, फुल म्हणजे रात्री ब आम्ही आम्हाला अकरा बारा वाजलं, एक एक वाजला, एक वाजला, एक वाजला ना.
आणि किती मजा केली रात्री? किती वाजेपर्यंत नसलो? एक वाजले, एक हा एक वाजेपर्यंत नसलो. आणि आता सकाळी उठले ना पहिला काय केलं?
आणि सकाळी आंघोळ केली आणि देवी नाही, पहिला आंघोळ केली आणि देवीच्या दर्शनाला गेलो.
आणि
आणि तिथून आम्ही नाश्ता वगैरे केला,
हा
चहा पाणी बी पिला.
आता काय आता काय बेत आहे?
आता आम्ही परत धूम मजा करू,
आणि आज जेवायला काय?
नाचू, फुल मजा करू.
आज जेवायला काय?
जेवायला आज मटण
किती किलो मटण केलंय? सात किलो.
अंदाजन किती सात किंवा दहा किलो आम्ही मटण घेतलंय.
अं, किती माणसांना? चौदा माणसांना सात किलो, म्हणजे एक माणूस अर्धा किलो मटण खाईल काय?
चौदा माणसात अर्धा किलो खाणार.
चालेल.
आईच्या दर्शनाला आलो ना.
एखादं गाणं उद्या यायचं.
विराय तुझी भरी न ओटी भरणार लाणी. कसला आवाज नाही, गोड नाही.
तर यशवंत कोहली खाडीमध्ये जेव्हा जातो तेव्हा एकटा असताना एक गाणं बोलत असतो. यशवंत कोणतं गाणं?
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला, चला पहाटे पहाटे देव देवाचा जागला.
नांदन गावाला गावाला महागणपती नांदला. तो क्या हुआ भैया? गाड़ी वाला आला बबी कचरा निकाल, ए गाड़ी वाला आला बबी कचरा निकाल.
राजेश कोळी, संदीप कोळी आणि नरेश कोळी या तिघांनी मटण शिजवायची तयारी केली. कांदा मस्त टाकून घेतला. आता मटण टाकलं जाते बघा. एकदम भारी, एक नंबर. या तिघांनी मिळून एक नंबर मटण बनवलं होतं. एक तुकडाही राहिला नाही मटणाचा शेवटी, एवढं सुंदर मटण बनवलं होतं. कारण सुरुवातच तशी त्यांनी केली. पहिला सुरुवातीला काहीही न फक्त हळद मीठ टाकून ते मटण पूर्णपणे परतून घेतलं. त्याच्यानंतर शेवटी मसाले मात्र टाकले बघा. पोटे मसाला टाकला, तसेच चिकन मसा मटण मसाला टाकला, मटण ग्रेव्ही मसाला टाकला आणि वाटण. एक नंबर असं एकत्रित आम्हाला हे मटण त्यांनी बनवून दिलं. मजा आली, भरपूर मजा आली.
आता सगळं टाकून झाले, फक्त वाटण आहे ते नंतर टाकू. त्याच्यानंतर मग आपला रेसिपी पूर्णपणे तयार होईल.
आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्या. पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
क्या बात आहे.
रामकृष्ण हरी.
आता अभंग कोणाचा होता?
तुकारामाचा.
तुकारामाचा.
महेश, त्या लक्षाला वाचवा. बाबाच्या ब- अ, तात्या इंचू त्याच्या सोबत बरबा लागलाय. लक्षाचा आत्मा त्याच्यात, तात्याचा आत्मा त्याच्यात, तात तो लक्ष होईल.
आणि बाबा चमत्कार काय बोलला?
बाबा, त्या लक्षाला वाचवा.
नाही मग
महेश, त्या लक्षाला वाचवा. तो मुंबईच्या गाडीला, सातच्या गाडीला गेलाय मुंबईला.
बाबा चमत्कारनी काय सांगलं?
तोच बाबा चमत्कार बोलतोय, ह्यो.
हा
बाबा चमत्कार बोलतोय महेशला, म्हणजे लक्षाला वाचवा, म्हणजे तो त्याचा आत्मा त्याच्यात जाईल ना.
हा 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 मगाशी बोललास ते बोलला परत पहिला सुरुवातीला तेच बाबा चमत्कार
हम्म, कुठला?
महेश, त्या लक्षाला वाचवा. तात्या इंचू त्याच्या बरोबर लागलाय. त्याचा आत्मा त्याच्यात, लक्षाचा आत्मा, तात्याचा आत्मा त्याच्यात, लक्षाचा आत्मा माझ्यात, असं तात लक्ष होईल तो.
बोलला.
अशी भरपूर धमाल मजाक मस्ती आम्ही केली. रेकॉर्ड डान्सवरती आम्ही भरपूर नाचलो, भरपूर नाचलो रेकॉर्ड डान्सवरती. परंतु ते आता यूट्यूबवरती कॉपीराईट येतात, त्याच्यामुळे मला रेकॉर्ड डान्सचे म्युझिक टाकता आलं नाही आहेत. परंतु नंतर मात्र आम्ही सगळे व्हिडिओ पुन्हा रेकॉर्ड केले. ज्यावेळेला आपले टिमकीचा बाजावाले आले त्यावेळेला. परंतु रेकॉर्ड डान्सरचे व्हिडिओ मला टाकायला आले असं अजून मजा आली असती, कारण यशवंतनी धमाल केली, सर्वांनी धमाल केली पोरांनी, परंतु ते व्हिडिओ कॉपीराईट येतात, त्याच्यामुळे टाकायला मिळत नाही आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ निश्चित आवडत असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निश्चितच अजून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला येतील.
तर मित्रांनो, आज आम्ही कारल्याला आईच्या भेटीला जाऊन आलो. यशवंत, कसं वाटलं? मजा आली?
मला खूप मजा वाटली. मला मला एवढा आनंद झाला ना राजा, खूप आनंद झाला मला.
माझा तुम्ही कोणाची पोच मारली? विष्णूची?
मी विष्णूचा
मग एक एक गाणं बोलतो विष्णूचं.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोचतय समिंदर, हे जगतय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतय समिंदर. देव देवाना दिलं ना आम्हाला कौर, पीठ रेती आणि वावर, बसलाय विष्णू कमलावर, कोल्यांना पोचतय समिंदर, जगतय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतय.
आता सगळ्यांनी सांग, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
काय करा?
मला नाही आहे सबस्क्राईब
आमच्या चॅनलला काय करा? सबस्क्राईब सबस्क्राईब काय बोल, आमच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, मला नाही तर.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यशवंतची तुम्हाला जोकिंग कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद, सर्वांचे आभार.